सुरुवात आहे. सोबत राहणं ही प्रगती आहे, मदत करणं ही संस्कृती संस्कार आहे आणि स्वागत स्वागत करणं ही संस्कृती आहे. तर आज आपण लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथी व अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्त आपण सर्वजण जमलो आहोत. आजच्या या कार्यक्रम कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मी म्हणजे दिव्याराणी भोपळे करणार आहे. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मुख्याध्यापक मॅडम मुख्याध्यापक मॅडम यांनी स्वीकारावे.
आता ज्या दिव्याने सूचना मांडली, आमच्याकडून पूर्ण अनुमोदन आहे.
लोकमान्य टिळक व अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस प्रतिमेस मुखनी सर्व शिक्षकांनी अभिवादन करावे. मुली लोकमान्य टिळक बद्दल एक गीत घेऊन येते.
लोकमान्य टिळक जगी सिंहनाद गर्जिले, वंदनीय झाले. लोकमान्य टिळक जगी सिंहनाद गर्जिले, वंदनीय झाले. अठराशे छप्पन साली चिखलगाविया जन्मुनिया, माय पिता तो सोनिया, स्वच्छंदे स्वानंदे बाळ वाढिले, वंदनीय झाले. लोकमान्य टिळक जगी सिंहनाद गर्जिले, वंदनीय झाले. लोकमान्य टिळक जगी सिंहनाद गर्जिले, वंदनीय झाले. अभ्यासू विद्यार्थी स्पष्ट वर्गना, गुरुजींना बुद्धीची नव्हती कल्पना. अभ्यासू विद्यार्थी स्पष्ट कल्पना, गुरुजींना बुद्धीची नव्हती कल्पना. संत शब्द लिहून या चकित करविले, वंदनीय झाले. लोकमान्य टिळक जगी सिंहनाद गर्जिले, वंदनीय झाले. लोकमान्य टिळक जगी सिंहनाद गर्जिले, वंदनीय झाले.
इयत्ता सहावीतील आलिया मनोगत व्यक्त करते.
सर्वांना नमस्कार. माझे नाव आलिया मोहम्मद मकानदार आहे. मी आता सहावी शिकत आहे. आज एक ऑगस्ट लोकमान्य टिळक यां- यांची पुण्यतिथी साजरी करण्यासाठी आपण इथे जमलो आहोत. लोकमान्य टिळक हे हे थोर देशभक्त आणि स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न साली रत्नागिरी जिल्ह्यातील चिखल या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव केशव बाळ गंगाधर टिळक असे होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
अठराशे छप्पन्न रोजी चिखली या गावी झाला.
त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर आणि आईचे नाव पा पार्वतीबाई होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. ही.